AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
शिळगावात अनधिकृत फर्निचर गारमेंट गोदामाला लागली भीषण आग. शीळ दिवा रोड शिळगाव परिसरात असलेल्या दिव्यांशी कंपाऊंडमध्ये अनधिकृत फर्निचर आणि गारमेंट गोडाऊनला आज 12 जुलै रोजी दुपारी 2:30च्या सुमारास भीषण आग लागली. घटनास्थळी अग्निशामक दलाच्या गाड्या दाखल झाल्या आहेत. सध्या आग विझवण्याचे काम अग्निशामक दलाच्या जवानांकडून सुरू आहे. हे गोडाऊन टाटा पॉवरच्या मेन लाईनच्या खाली आहे. 10 वर्षांपूर्वी देखील शिळफाटा खलील कंपाऊंडमध्ये अनधिकृत गोडाऊनला आग लागल्याने टाटा पॉवर कंपनीचे 200 कोटी रुपयांचे नुकसान झाले होते. आज देखील अशाच पद्धतीने अनधिकृत बांधकाम असून ठाणे महापालिकेची कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना दिवा प्रभाग समिती अंतर्गत राजरोसपणे हे काळे धंदे अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने चालत आहेत. यावर शिंदे सरकार लक्ष देणार का? संबंधित अधिकाऱ्यांसोबतच गोडाऊन मालकांवर कारवाई होणार का, असा प्रश्न स्थानिक रहिवासी करत आहेत. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळगाव, ठाणे.